नमस्कार, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि मी आता तुमच्यासाठी शंकरपाळीची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर तुम्ही पहा, मस्त अशा खमंग खुसखुशीत अशा शंकरपाळ्या आहेत. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा व्हिडिओ. तर आता आपण इथे वाटीने मोजून मैदा घेऊया. आपण याच वाटीने 2 वाटी मैदा घेतलेला आहे, म्हणजे अर्धा किलो एवढा मैदा घेतलेला आहे मी. हा पाहू शकता तुम्ही. बरेच दिवस म्हटलं व्हिडिओ अपलोड नाही केला, तर म्हटलं आता एक व्हिडिओ दिवाळीचा एक तरी बनवून बघू, कारण तब्येत बरी नसल्यामुळे काहीच नाही करता आलं. तर मंडळी, आता मी हा 2 वाटी मैदा घेतलेला आहे. पाहू शकता, थोडासा जास्त झाला 2 वाटीपेक्षा, तेवढं तर चालू शकते. तर आता 2 ते 3 चमचे मी इथे रवा घेणार आहे. खूप रवा टाकायचा नाही, खूप रवा टाकला तर आपल्या शंकरपाळ्या वितळतात तेलामध्ये. थोडासा जरी धक्का लागला त्यांना, आधी शंकरपाळ्या वितळतातच, पण धक्का थोडासा लागला का लगेच रव्यामुळे ते खूप असे हे होतात आणि व्यवस्थित दिसत नाही. तर आता मी इथे 2-3 चमचे असा रवा घेतलेला आहे बारीक. तर रवा तुम्ही कोणता पण घेऊ शकता. आणि त्याचबरोबर अर्धा चमचा, पाव चमचा एवढा मी मीठ घेतलेला आहे. हे मीठ गोडव्याला अजून गोडवा आणि चविष्ट बनवण्यासाठी मीठ टाकलेलं आहे मी. आणि नेहमी मीठ गोडामध्ये मीठ थोडंसं मिठाचा खडा पडला तर खूपच छान लागते. तर मी ते पाऊण वाटी एवढं दूध घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मी 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तर आता ही साखर आपण दुधामध्ये वितळवून घेऊया. तर साखर पूर्ण वितळलेली आहे. आता इथे 1 वाटी एवढी तूप टाकून घेऊ. साजूक तूप आहे हे, गरम करून घेतलेलं आहे आणि दूध पण गरम होतं, थोडंसं कोमट, थोडंसं म्हणजे हाताला आपल्या चटका लागेल एवढं. तरी ते मी थोडंसं 1-2 चमचे एवढं तूप काढून ठेवलेलं आहे एका वाटीमधून. तर हे तूप मी इथे आता मिक्स करून घेतलं आहे. आता आपण पिठाला मोहन लावूया. तर मंडळी, त्याआधी हे रवा सर्व मिक्स करून घेऊ. रवा आणि आपण जे हे टाकलेलं आहे ते मीठ टाकलेलं आहे ते. तर आपल्याला इथे पाणी तर बिलकुल लागणार नाही आहे. हे जेवढं मिश्रण आपण बनवलं आहे त्याच मिश्रणामध्ये हे पूर्ण पीठ भिजलं पाहिजे, त्याचप्रमाणे आपण हे बनवायचं आहे. तर तुमच्या एकदम शंकरपाळ्या खुसखुशीत आणि लेअर सुटतील त्यांना.
लेअरसाठी वेगळं काय करायची गरज नाही, फक्त हे मोहन बनवताना तुम्ही मेजरने बरोबर बनवा, मेजर मापाने जसं मी बनवलं आहे त्याचप्रमाणे बनवा. तुमच्या शंकरपाळ्या बिलकुल चुकणार नाही किंवा मोडणार पण नाही तुमच्या शंकरपाळ्या. तर आता हे सर्व आपण टाकून घेतलेलं आहे. 2 वाटी मैद्यासाठी हे बरोबर झालेलं आहे मिश्रण जे आपण बनवलेलं आहे ते. तर मंडळी आता इथे हे मळून घेऊया आपण, एक डो असा लावून घेऊया. तर इथे मी एक डो लावून घेतलेला आहे आणि आता हा पाऊण 1 तासासाठी आपण हे ठेवून देऊ बाजूला, म्हणजे आपलं पीठ मस्त फुलून येईल. त्याच्यामध्ये रवा आहे आणि 1 तासानंतर आपण हे बनवायला घेऊ. तर मंडळी 1 तास झालेला आहे. तर आपलं पीठ पण मस्त कडक झालेलं आहे, नरम होतं. आता बघा, पाहू शकता तुम्ही कडक झालं आहे, कारण हे होतेच, कारण त्याच्यात साखर पण आणि तूप असते, साजूक तूप आहे आपलं. जर तुम्ही डालडा वापरू शकता, तर डालडा वापरला असतं तर खूपच अजून कडक झालं असतं की मळताना नाकेनऊ आले असते आपल्याला. पण मी इथे साजूक तूप घेतल्यामुळे ते बरोबर झालेलं आहे. आता आपण थोडंसं मळून घेऊया आणि शंकरपाळ्या लाटताना आजूबाजूला फुटल्या नाही तर ते शंकरपाळ्या खुसखुशीत होणारच नाही. तर आता हे मळून घेतलेलं आहे. तर आपण एक ह्याची पोळी लाटून घेऊ आणि आपण शंकरपाळ्या फ्राय करायला घेऊ. तर इथे लाटून घेऊया आधी मंडळी. आणि इथे पीठ वगैरे लावायची काय, मैदा वगैरे सुका घ्यायची काहीच गरज नाही आहे आपल्याला. आणि हे मी उचलते तशी पोळी उचलायची पण गरज नाही. तुम्ही पोळपाट नुसतं फिरवलं आणि त्याच्यावर लाटणं फिरवलं तरी चिकटणार नाही खाली. तर आपल्या लाटून झालेलं आहे, आजूबाजूचे कापून घेऊ. मस्त शेपमध्ये आपण शंकरपाळ्या बनवायच्या आहेत आपल्याला. तर हे आजूबाजूचे मी कापून घेत आहे. सोप्यात सोपी रेसिपी सांगितलं ना फराळामध्ये तर शंकरपाळी, दुसरं काही नाही. शंकरपाळी हाच फराळ आहे, पटकन होणारा पदार्थ आहे हा. तर आपण हे कापून घेऊया. माझ्या शंकरपाळ्या कापते पण एकसारख्या येत नाही आहेत, कारण हा साचा आहे कापायचा, तो कटर आहे तो थोडासा हलतो इकडून तिकडून. तरी ते मी सर्व कापून घेतलं आहे या.
चौरस अशा तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही कापू शकतात मंडळी. तर मी चौकोनीच कापलेले आहेत, चौकोनी शंकरपाळी बरी वाटते. तर आपण आता हे बघा एवढे जाड लाटलेले आहेत मी, पाहू शकता तुम्ही एवढ्या जाड लाटल्या. आता फुलं तळल्यावर बघा तुम्ही. तर आता तेल इथे मी ठेवलेलं आहे आणि गरम झालं आहे की नाही ते बघण्यासाठी थोडंसं पीठ टाकलं. तर खूप असं उखळतं झालं नाही पाहिजे, नाहीतर आपल्या शंकरपाळ्या लगेचच करपतील. आणि खूप थंड पण नको आहे, थंड असेल तर वितळतील, खूप गरम असेल तर ते करपतील. म्हणून आपण मीडियम आचेवरच आपण हे शंकरपाळ्या टाकून घेऊया छान अशा. आणि लगेच हे परतवायचे नाही आहेत त्यांना, लगेच असं हलवायचं नाही. हलवलं तर तुम्हाला हे काय नवीन सांगायची गरजच नाही आहे, पण हलवलं मंडळी तर लगेच फुटतील शंकरपाळ्या. म्हणून आपण आता एकावर एक हे पडलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं मी हा गॅस इथे मंद केलेला आहे, म्हणजे सर्व व्यवस्थित तळून येतील त्याच्यासाठी. तोपर्यंत मंडळी माझ्या शंकरपाळ्या होतात तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा जाता जाता, आणि व्हिडिओ आवडला तर एक कमेंट करून सांगा आणि बेल आयकॉनही दाबा. तर मस्त कलर आलेला आहे शंकरपाळ्यांना. जर शंकरपाळ्या तुम्हाला असेच्या असेच व्हायला पाहिजेत तर पूर्ण व्हिडिओ बघा मंडळी. तर बघा कलर मस्त आलेला आहे, छान अशा शंकरपाळ्या आपल्या तयार आहेत मंडळी. आहे ना मस्त छान अशा शंकरपाळ्या आपल्या झालेल्या आहेत. सोपा पदार्थ आहे, या पद्धतीने नक्की बनवून बघा तुम्ही. तुम्ही गरम गरम तूप टाकत असतील किंवा काय ते या प्रकारे बनवा, खूप छान होतात शंकरपाळ्या. तर मंडळी हा दुसरा बॅच पण मी तळून घेतलेला आहे. अशाच प्रकारे सर्व मी ज्या शंकरपाळ्या आहेत माझ्या त्या बनवून घेणार आहे मंडळी. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
पहा, मस्त अशा खुसखुशीत अशा हातात मोडतात, तोंडात टाकतात विरघळतील अशा शंकरपाळ्या आपल्या झालेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, शंकरपाळ्यांना लेहर पण आलेली आहे. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आणि अशा नवीन नवीन रेसिपींसाठी बेल आयकनही दाबा, म्हणजे तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोचेल.